जास्त पैशाचा आमिष दाखवल्यामुळं या ठिकाणी सुरुवातीला व्यापारी, नोकरदार हे उतरले. त्यांना पाहून या ठिकाणी सर्वसामान्य शेतकरी आणि सर्वसामान्य जनता उतरली. यामध्ये अनेक लोकांनी बँकेचे पैसे काढले, सोनं गहाण ठेवलं, शेळ्या विकल्या, ऊसाचे पैसे दिले, कापसाचे पैसे दिले. परंतु गेल्या 2-3 महिन्यापासून त्यांना कोणताही व्याजाचा परतावा येत नसल्यामुळे त्यांचे आज भीतीचे वातावरण निर्माण झालेले आणि आज ज्यांनी पैसा गोळा केला ते फरार झालेले आहेत आणि आज त्यांच्याविषयी बोलायला प्रशासन पुढं येईना. आज पालकमंत्री असताना ते सुद्धा लक्ष घालेना. आज जवळजवळ 6-7 हजार लोकांचा हा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि याला वाचा फोडण्यासाठी म्हणून आज चापडगावकरांनी या ठिकाणी पुढाकार घेतला आणि आम्ही या ठिकाणी पुढं आलेलो आहोत. वेळप्रसंगी जर पालकमंत्री असतील, जिल्हाधिकारी असतील किंवा या ठिकाणचे लोकप्रतिनिधी असतील, यांनी लक्ष घातलं नाही किंवा पळून जाणाऱ्यावर गुन्हा दाखल केला नाही तर आम्ही या ठिकाणी मतदानावर सुद्धा बहिष्कार टाकणार आहोत. या ठिकाणी लोकांची परिस्थिती गंभीर आहे. याच्या प्रश्नाचं भान ठेवून गुन्हे दाखल करून घ्यावेत अशी आमच्या सर्वसामान्यांची इच्छा आहे. असे जर झाले नाही तर आम्ही बहिष्कार तर टाकणारच आहोत. उद्या तहसीलदारांना निवेदन देणार आहोत, पोलीस स्टेशनला निवेदन देणार आहोत. तर यांनी दखल घ्यावी, हा प्रश्न चिघळून देऊ नये किंवा ज्यांनी पैसा गोळा केला आहे त्यांना फरार होऊ देऊ नये आणि हे स्थानिक पोलीस स्टेशनलासुद्धा याची चौकशीचे आदेश न देता याची CBI मार्फत चौकशी करावी अशी या ठिकाणची नागरिकांची मागणी आहे. तरी याबाबत गंभीर दखल घ्यावी अशी या ठिकाणी आमच्याकडून मागणी होत आहे आणि ती पूर्तता करावी अशी आमची इच्छा आहे.
मी शिवनाथ मडके, चापडगावचा रहिवासी असून माझा कापसाचा व्यापार आहे आणि माझ्या संबंधित जे समजा शेतकरी आहेत या सगळ्या लोकांनी काय केलं, पैशाचं आमिष करून सगळं फसवणूक केली. हे लोक गावातले 5 जण आहेत. 5 जण यांची नावं असे आहेत: चंद्रकांत गोरे, लक्ष्मण पातकळ आणि सोमनाथ भादरपुरे. आणि जे लोकांकडे आणखीन पैसे येणं बाकी आहे हे लोक आज टाळाटाळ करू आले. बाकीचे पर्याय सांगू राहिले, आमचे पैसे इकडे गुंतले, तिकडे गुंतले, सीबीचा प्रॉब्लेम आहे, मार्चंटचा काळ आहे, अशा विषयाने ते पैशाला आम्हाला लेट लेट सांगू राहिले. समजे लोकांशी येणं बाकी आहे ते. यासाठी यात काहीतरी यंत्रणा करावी, शासनाने लक्ष घालावं. आम्ही पोलीस स्टेशनला चक्र आणलं, पोलीस स्टेशन प्रशासनाने आमच्याकडे लक्ष नाही दिलं, उडाउडीचे उत्तर दिले. आम्ही आज त्यांच्याकडे गेलो तर आम्हाला आज वेळ नाही, उद्या बोला, शेअर मार्केटची केस होत नाही. काय चुकी केली? आम्ही पैसे दिले तर आमचे ऑनलाईन पैसे दिले, आमचे लिगली यावर आहेत सगळे. यात कुठली प्रशासन पण लक्ष घालायला तयार नाही आज. हां, शेतकरी असा आहे का विचारायला वर्षातून एकच पीक होतं आणि त्या पिकाचे पैसे शेतकऱ्यांनी तिथं लावलेले आहेत. कमवून का आपल्या काहीतरी आपल्या सपोर्ट भेटावं, आपल्याला दुसरं उत्पन्न, यासाठी लोकांनी ते एक सपोर्ट घेतला होता. ऑफिस काही लोक पळून गेले, जे चालू आहे ते उडाउडीच उत्तर देऊ राहिले, भांडणार येऊ राहिले. आपले पैसे यांच्याकडे उरले नाही, आपल्यावर भांडणार येऊ राहिले. मग अशी आपली आज कंडिशन झाली.
परिसरामध्ये.
किती रक्कम गुंतलेली असेल चापडगाव परिसर?
चापड कमीत कमी 500 कोटीचा आकडा आहे आसपास, चापडगाव आणि चापडगाव परिसर हा 500 कोटीचा आकडा आहे.
एकंदरीत आज हे जे लोक पळून गेलेत, आज लोकांमध्ये कोणती भावना आहे? म्हणजे आपण फसलो,
लोकांचं आत्तापर्यंत विनंतीपूर्वक भावना होती. लोकांना वाटत होतं आज येतीन उद्या येतीन परवा येतीन, असे यांचे आई वडील बी उत्तर देत होते का आम्ही पैसे देण्याची नियत आहे, असं आहे. यांनी काय केलं, यांच्या सगळ्या बाजू शेप करून घेतल्या, यांच्या प्रॉपर्टी यांनी ते तेवढ्या वेळेत विकून टाकले, पैसे मोकळे केले नाही, फरार होऊन गेले.
आता लोकांची भावना काय आहे? आता काय म्हणजे लोकांना
लोकांनी आत्तापर्यंत विनंती ऐकल्या, पण आता लोकांना काहीतरी पर्याय म्हणजे काहीतरी शासनाला धाव घेतल्याशिवाय लोकांना पर्याय नाही. समजा प्रशासनाची आज हे गरज आहे लोकांना, हा प्रशासन लक्ष दिलं पाहिजे या गोष्टीवर.
शासनाकडून
हा.
कुरुपसो.
नाव?
माझं नाव बाळासाहेब सूर्यभान मडके, मुक्काम पोस्ट चापडगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर.
किती गुंतवणूक केली होती?
आम्ही प्रत्येक शेअर मार्केटवाल्याकडे 1 लाख, 2 लाख, 5 लाख अशी गुंतवणूक आहे 4 जणांकडे.
चापडगावमध्ये असे किती लोक आहेत?
चापडगावमध्ये भागवत चंद्रकांत गोरे, चंद्रकांत भागवत गोरे, सॉरी, चंद्रकांत भागवत गोरे, भादरपुरे, पातकळ आणि काजळी,
त्याच्यातले काही पळून, त्याच्यातले कोणी पळून वगैरे काही गेले?
इंगळे. हां, पळून सगळे 4 ते 5 जण पळून गेलेले आहेत. आणि आमची चापडगावच्या ग्रामस्थांची अशी विनंती आहे की बुवा ग्रामपंचायतीचा सरपंच, ग्रामपंचायतचे हे आपले सदस्य सगळे, चापडगावातले नागरिक ज्यांचे ज्यांचे पैसे असतील त्यांनी या लोकांचे पैसे घेण्यासाठी सहकार्य करायला पाहिजे. दुसरी गोष्ट, आमच्या शेवगाव पाथर्डी तालुक्याचे आमदार, नगर जिल्ह्याचे खासदार यांनीसुद्धा या ग्रामस्थांची दखल घ्यायला पाहिजे अशी आमची चापडगाव ग्रामस्थांची विनंती आहे. दुसरं म्हणजे असं, काही लोकांनी सोनं, काही लोकांनी गाई म्हशी विकून, काहीने कापसं विकून असे पैसे त्या लोकांनी आम्हीच दाखवलं की बुवा आम्ही तुमचे 1 महिन्यात, 2 महिन्यात, 4 महिन्यात असे दुप्पट करून देऊ, म्हणून लोकांनी त्यांच्याकडे पैशाची गुंतवणूक केली.
चापडगावमध्ये असे किती लोकांचे पैसे, किती पैसे असतील?
चापडगावमधील लोकांच्या जवळजवळ
100 कोटी असतील.
चंद्रकांत भागवत गोरेकडेच 775 लोकांचे खाते आहेत.
किती रक्कम असेल टोटल सगळ्या शेअर?
रक्कम 50-60 कोटी रुपये चापडगावातलीच असतील या 4-5 लोकांकडं. आणि
ह्या गुंतवणूकदारांनी हे पैशाचं काय केलं असेल असं वाटतं?
हे गुंतवणूकदाराचं यांनी गुंतवणूक काय फारशी केली नाही, यांची फक्त नीतिमत्ता बदललेली आहे. आणि या नीतिमत्ता यांनी फक्त आयुष केली. फॉर्च्युनर घे, कुठं थार घे किंवा मोठ्याला मोटरसायकल ह्या वापरून बाहेरगावी मजा केली.
नाही, असा बी आरोप होतोय का त्यांनी सोन्याची बिस्किट, सोनं असं मोठ्या प्रमाणात केलेलं आहे.
ते असू शकतं, त्याची काय आपल्याला पूर्ण माहिती नाही, पण यांनी फक्त पैशाची बाहेर राज्यात पैशाची बँकेत गुंतवणूक केली असं समजलं आहे.
तुमची काय अपेक्षा, मागणी काय आहे?
प्रॉपर्टी घेतली त्यांनी. आता मागणी अशी, जेवढ्या लोकांनी आमच्या गावातले किंवा बाहेर गावाच्या खेड्यातल्या लोकांनी पैसे गुंतवले आहेत त्यांचे सगळ्याचे पैसे जेवढी दिलेली रक्कम आहे ती रक्कम मिळावी अशी विनंती ग्रामस्थांच्या वतीनं.
मी पंडितराव बाळाजी नेमाने, राहणार चापडगाव, तालुका शेवगाव. मी आज या ठिकाणी शेअर मार्केटबद्दल एक खुलासा म्हणून 3-4 महिन्यापासून शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवणूक करून आपल्याला व्याजाचा परतावा चांगल्या प्रकारे मिळतो असं काही मंडळीने लोकांना सांगून त्यांच्याकडून काही लाखो रुपये गोळा केले आणि महिन्याला परतावा तुमचा खात्यात जमा होईल अशा पद्धतीचे गोड बोलून त्यांच्याकडून पैसे जमा केले आणि त्यांना वास्तविक पाहता कुठलाही खुलासा चांगल्या कायदेशीर बाबीमधून झालेला नसून कंपन्या खोट्या आहेत का खऱ्या आहेत त्याचाही खुलासा पैसे भरणाऱ्याला माहिती झालेला नसून त्यांनी त्याच्यावरच भरोसा ठेवून पैशाची गुंतवणूक केलेली आहे. आणि 1-2 महिने 3 महिने त्यांना पैशाचा परतावा काही मिळालेला आहे. आणि अशा पद्धतीने अनेक इतर लोकांचा विश्वास संपादन करून लाखो कोट्यवधी रुपये जमा करून बऱ्याचशा परिसरामध्ये असा पैसा गोळा करून लोकांची फसवणूक केली आणि परतावा देण्यास ते स्वतः सक्षम राहिले नाही, पैसा गायब झाला. अशा परिस्थितीमध्ये लोकांनी पैसे परत मागण्याचा तगादा सुरू केला. त्यावेळेला त्यांना असं वाटलं की आता पैसा तर राहिला नाही, लोक तर पैसे मागतात. मग अशा परिस्थितीत त्यांनी गाव सोडून ते बिरड घेऊन पळून गेले. आणि पळून गेल्यानंतर ज्या लोकांनी पैसे भरले त्यांना असं नाही वेळा झाला की यांना शोधायचं कुठं, आपण यांच्याकडून पैसे परत घ्यायचे कशा पद्धतीने. तर त्यांना एक असं एक पंचायत पडली की आता आपण कुठल्या कायदेशीर बाबीने पैसे भरलेले नसून एक विश्वासाने पैसे भरले आणि त्यांनी आपला विश्वासघात करून गावामधून पलायन केले आणि कोण्या ठिकाणी त्याचा कुठेही धाकपत्ता आज लागत नाही. अधिकारी वर्ग कुठल्याही प्रकारचे पोलीस संरक्षण अधिकारी लोक लक्ष देत नाहीत आणि आमच्या फसवणुकीला कोणीही वाली नसल्यासारखं आजची परिस्थिती निर्माण झाली. जनता भयभीत झाली. आज शेतीचे कामं सगळ्याचे खोळंबून पडले.
आणि शेतीचं काम करायला घरामध्ये कुठल्याही प्रकारचा पैसा नाही. शेतीच्या कामासाठी असलेला पैसा कापसाचा लोकांनी गुंतवणुकीमध्ये घातला आणि आज शेती पडक पडण्याची वेळ त्यांच्यावर आलेली आहे. आज त्यांना रडायला माणूस सापडला अशी परिस्थिती झाली. कुठं कोणाला दुखणं भाणं आलं तर दवाखान्यात जायला पैसा राहिला नाही, अशी एक अवस्था बिकट लोकांची निर्माण झाली. याला कुठंतरी वाचा फुटावी, यांचा कोणीतरी याची दखल घेऊन या आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून पैसा कुठं गेला याची चौकशी करून आमचे पैसे आम्हाला परत मिळावेत ही शासनाने दखल घ्यावी अशी सर्व ग्रामस्थांची वेळोवेळी विनंती आहे. आणि लोक बैठका घेऊन हा निर्णय घेत आहेत. तर उद्या बहिष्कार, मतदानावर बहिष्कार टाकू, कुठं ग्रामपंचायतमध्ये ठराव घेऊन त्याची कायदेशीर मागणी करू, कुठंतरी याला वाचा फुटली पाहिजे, अधिकाऱ्यांनी याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि लोकांची फसवणूक याच्यामधून झालेली याला कुठंतरी न्याय भेटला पाहिजे. हा न्याय शासनाने देण्याचं काम करावं. लोकांनी कुठं जायचं? आज लोकांना आत्महत्या करायची पाळी आली. आधी शेतकरी शेती पिकत नाही म्हणून लोक आत्महत्या करताना आता तर पैसेच गेलेत. अशा परिस्थितीत जर लोक आत्महत्या करायला लागले, लोक मरायला लागले तर शासन कशाला पाहिजे? शासनाने याच्यामध्ये खऱ्या अर्थाने निर्णय घेऊन लोकांचे जीव वाचावेत असे मी सगळ्यांना विनंती करतो. आणि म्हणजे गावापुरतं ना.